जयभीम करते. मी स्वलिखित गीत सादर करीत आहे. गीताचे बोल आहे किल्लादान. बुद्धी वैभवाच्या जोरावर केले भल्या भल्या नागार. बुद्धी वैभवाच्या जोरावर केले भल्या भल्या नागार. असा आहे का कोणी वीर माझ्या भीमासारखा थोर? माझ्या भीमाच्या, माझ्या भीमाच्या कर्तृत्वानं झालं जीवनाचं सोनं. माझ्या भीमाच्या कर्तृत्वानं झालं देशाचं सोनं. बुद्धाचा मार्ग सांगितला स्वर्ग आहे या धम्मामध्ये. लिहून घटना जोडून एकता ठेविली भारतामध्ये. दिला भारत देशाला प्राण रामजी सुतान. माझ्या भीमाच्या कर्तृत्वानं झालं जीवनाचं सोनं. जगात विद्वान एकमेव संतान भीमाबाईचं ऋण. जगात विद्वान एकमेव संतान भीमाबाईचं ऋण. भीमाचा निर्धार अखंडतेवर ठेविला रमाबाईनं. जिंकला भीमान विद्याधन अति परिश्रमान. माझ्या भीमाच्या कर्तृत्वानं झालं देशाचं सोनं. इतिहास घडविला जगात नटविला बोधिसत्व रत्नान. इतिहास घडविला जगात नटविला बोधिसत्व रत्नान. दिनरात झटला मागे ना हटला केला या किल्ला दान. माला ती विज्ञानाची खान भीम तो महान. माझ्या भीमाच्या कर्तृत्वानं झालं देशाचं सोनं. बुद्धिवैभवाच्या जोरावर केले भल्या भल्या नागार. बुद्धिवैभवाच्या जोरावर केले भल्या भल्या नागार, असा आहे का कोणी वीर? माझ्या भीमासारखा थोर. माझ्या भीमाच्या कर्तृत्वानं झालं जीवनाचं सोनं. माझ्या भीमाच्या कर्तृत्वानं झालं देशाचं सोनं. माझ्या भीमाच्या कर्तृत्वानं झालं देशाचं सोनं. धन्यवाद. जय भीम.